वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
लाड साहेब बोला. साहेब, फक्त सूचना द्या अशी विनंती आहे.
सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधायक शासनानं आणलं त्याबद्दल धन्यवाद. आज वाचन संस्था कमी झाली आहे. कमी झाली असताना सुद्धा आमच्या खेडोपाडच्या संस्थांनी गेली पन्नास वर्षे ही ग्रंथालय चालवली. शासना काय त्यांना पेमेंट देत नाही, ग्रंथपालाला अनुदान देते. मागच्या अधिवेशनामध्ये मी मांडला होता विषय, दादांच्या पुढे मांडला होता किंवा त्या ग्रंथपालाला अनुदान देण्यापेक्षा त्याला पेमेंट द्या, ग्रंथालयाला अनुदान द्याच पण त्याला पेमेंट द्या. दादा म्हणले होते की दिल्ली गव्हर्नमेंटकडनं आपल्याला काहीतरी मदत येते, ती काय मदत येते, कितपत येते बघूया आणि मग पुढचं बघूया. आज बागा आम्ही लहान असताना बघत होतो, महिन्याला आठ आणे त्यांना फी देत होतो, पुस्तक आणत होतो, वाचत होते, आम्ही आणत होतो, मोठी माणसं आणत होती, सगळे विद्यार्थी आणत होते. पण आज ती संपलेलं आहे, फी द्यायचं बाजूलाच, पण ग्रंथालय कडून नेलेलं पुस्तक आणायचं त्या ग्रंथपालाला पाच पाच शिल्पा ते घालायला लागतात. अशा अवस्थेत ग्रंथालय चाललेली आहे. तेव्हा तो ग्रंथालय चांगली चालावी आणि त्यांना काय तर चांगली अवस्था यावी म्हणून मागं दादांनी बोलले होते त्याप्रमाणे त्यांना पेमेंट द्यावं, ग्रंथपालाला काय ना काय पेमेंट द्यावा, ग्रंथालय अनुदान मिळावं पण त्याला पेमेंट द्यावं आणि पेमेंट म्हणणं त्यांना उत्साहानं ग्रंथपाल चा ग्रंथालय चालवावं, मुलांची माणसाची कशी सेवा होईल, पुस्तकं मुलांच्या कशी जातील आणि वाचन संस्था कशी वाढेल ही बघावं अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
सर, दादा.